namaskar, Mina's tadkamadhe तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आणि तुम्ही आवाज बघितलाच असेल, अगदी मार्केटसारखे कुरकुरीत वेफर्स किंवा चिप्स कसे बनवायचे चला बघूया. इथे मी मध्यम आकाराचे 5 बटाटे घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. खूप छोटे घ्यायचे नाहीत किंवा खूपच मोठे जास्त घ्यायचे नाहीत, अगदी मध्यम आकाराचे, ताजे आणि घट्ट असावेत. आतमध्ये सॉफ्ट पडलेले बटाटे कधीही घ्यायचे नाहीत, जेव्हा खास करून तुम्ही ताजे वेफर्स बनवता. तर आधी दाबून बघायचे व्यवस्थित, असे घट्ट स्टडी लागले की आपण ते घ्यायचे. आता बटाटे घेतल्यानंतर काय करायचं, बटाटे घेतल्यानंतर पिलरने त्याचे छान साली काढून घ्यायच्या. तर सगळ्या साली काढून झाल्यानंतर आपण हे बटाटे पाण्यामध्ये पूर्णपणे बुडतील अशा पद्धतीने ठेवून द्यायचे. तर अशा पद्धतीचे वेफर्स बनवण्यासाठी आपल्याला ना शिजवण्याची गरज आहे ना ते वाळवण्याची गरज आहे. अगदी झटपट अवघ्या 10 मिनिटांमध्ये ही रेसिपी बनवून तयार होते. अगदी तुम्ही जे बेकरीतून बर्थडे पार्टीसाठी आणता ते वाले वेफर्स अगदी 10 मिनिटात बनवून तयार होतात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ते तुम्ही बघू शकता सगळ्या बटाट्यांची सालं काढून झालेली आहेत. आता काय करायचं, एकदा हे पाणी जे आहे ते चेंज करून घ्यायचं. इथे बघा मी पाणी बदलून घेतलेलं आहे. आता स्लायसरने याचे स्लायसेस करून घेऊया. तर स्लायसेस करताना अगदी हलक्या हाताने करायचे, खूप जास्त जाड नको आहेत आपल्याला, किंवा अगदीच पातळ झाले तर कदाचित वेफर्स थोडेसे लालसर होऊ शकतात. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित असे मीडियम साईजमध्ये मी सगळे स्लायसेस करून घेतलेले आहेत. आता एक सुती कापड घ्यायचं, एकदम सॉफ्ट ओढणी असू शकते किंवा कॉटनची साडी असेल किंवा धोतराचा कपडा जो असतो तशा पद्धतीचं मल कॉटनचं जे कापड असतं ते घ्यायचं. आणि जिथे मोठा सरफेस असेल ओट्यावरती किंवा टेबलवरती असे ते अंथरून घ्यायचं. आणि अंथरल्यानंतर पाण्यात जे आपण वेफर्स करून घेतलेले आहेत किंवा चिप्स करून घेतलेले आहेत त्या स्लायसेस अशा टेबलवरती किंवा त्या कापडावरती व्यवस्थित पसरून घ्यायच्या. एक एक करून, ओव्हरलॅप होऊ द्यायचं नाही, सगळ्या मोकळ्या अशा एक एक स्लाइस पसरवून घ्यायच्या. तर इथे बघू शकता बटाट्याच्या सगळ्या स्लायसेस आपण न उकडता अशा ठेवलेल्या आहेत पसरून, आणि त्याच्यावरती दुसऱ्या एका मऊ सुती कापडाने व्यवस्थित पुसून घ्यायच्या आहेत. हाताने टॅप केलं तर बस होतं, अगदी एखाद मिनिटभर ही प्रोसेस करायची आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्या स्लायसेसला असं आपण वरून एका कोरड्या कापडाने पुसून घेतल्यानंतर किंवा टॅप करून घेतल्यानंतर काय करायचं, फॅन फुल स्पीडवरती चालू ठेवायचा. तर इथे तुम्ही बघू शकता हे सगळं मी असं छान पुसून घेतलेलं आहे. दोन्ही साईडने पाणी ॲब्झॉर्ब झालं की आपण फॅन मोठा करायचा आणि हे फॅन खाली फक्त 3 मिनिट असंच सोडून द्यायचं.
आता पटकन जाऊन किचनमध्ये कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. तर शक्यतो तुम्ही मोठं भांडं घ्या, इथे मी छोटी कढई वापरलेली आहे, पण मोठ्या भांड्यामध्ये पटकन तळून होतं. तर त्याच्यामध्ये भरपूर असं तेल घ्यायचं. जास्त तेल असेल तर वेफर्सकडून तेल कमी ॲब्झॉर्ब होतं. आणि तेल गरम होईपर्यंत इथे एका वाटीमध्ये मी अर्धी वाटी पाणी घेऊन त्याच्यामध्ये एक मोठा चमचा मिठाचा घेऊन मीठ चांगलं विरघळून घ्यायचं, जसं मी इथं आता घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता हे पाणी साईडला ठेवायचं, याचा तळताना आपल्याला उपयोग होणार आहे. आता आपण बाहेर जाऊन बघूया, चिप्स आपले सुकलेले आहेत बऱ्यापैकी, तुम्ही बघू शकता. खूप असे वाळवायचे नाहीत, फक्त त्यातलं जे ओलसरपणा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर यातले चिप्स मी ताटामध्ये काढून घेते आणि इथे बघून घ्या तुम्ही, तुरटी किंवा इतर कशाचाही वापर आपण केलेला नसताना सुद्धा आपले चिप्स एकदम पांढरे शुभ्र आहेत आणि एकदम ड्राय दिसत आहेत. आता आपण हे तळायला घेऊया. तेल बघा तापलेलं आहे. तर सुरुवातीला गॅस मोठा ठेवून तेल गरम करून घ्यायचं आणि एकदम मध्यम गॅस करायचा आणि मगच याच्यामध्ये वेफर्स सोडायचे. तर मध्यम आचेवरती आपल्याला हे चांगले तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त वेळेला झारा किंवा चमचा आपण तेलामध्ये घालायचा नाही, नाहीतर मग त्याच्या घड्या पडून त्याचे आकार चेंज होतात. सो इथे बघा थोडंसं फ्राय होत आलं की आपण याला पलटून घ्यायचं आणि साधारण 3 ते 4 मिनटं लागतात हे सगळं तळण्यासाठी, एक बॅच तळण्यासाठी. अशाच पद्धतीने तुम्ही पुढच्या बॅचेस पण तळून घेऊ शकता. जर गॅसची फ्लेम अगदी हाय केली तर ह्याचा कलर जो आहे, बटाट्याच्या चिप्सचा कलर जो आहे तो रेड होऊ शकतो, म्हणून आपण मध्यम गॅसवरती हे केलेलं आहे. आणि आता मी चमच्याने याच्यावरती टाकलेलं आहे मिठाचं पाणी, ज्याच्यामुळे आपल्याला वरून मीठ टाकण्याची गरज पडत नाही आणि इव्हनली सगळ्या वेफर्सना व्यवस्थित मीठ लागतं. आता हे कधी करायचं, तर एक बाजू व्यवस्थित फ्राय झाली आणि आपण टर्न केलं चिप्सला की त्यावेळेला आपण यामध्ये मिठाचं पाणी घालायचं. इथे तुम्ही बघू शकता आपली एक बॅच तळून झालेली आहे. आवाजसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. तर अशाच पद्धतीनं आपण पुढची बॅचसुद्धा तळून घेऊया. आणि तुम्ही बघू शकता इथे फक्त 5 बटाट्यांमध्ये इतके सारे अगदी चाळण भरून आपले वेफर्स तयार झालेले आहेत. हेच वेफर्स आपल्याला मार्केटमध्ये 200 रुपये किलोच्या भावाने मिळतात. तर बड्डे असो की किटी पार्टी, आता हे वेफर्स बनवा घरच्या घरी मीनाज तडकाची रेसिपी बघून.